मित्रांनो, टायटल वाचून तुम्हाला आश्चर्याचा धक्काच बसला असेल. काही जणांना ही घटना खोटी सुद्धा वाटत असेल, परंतु मित्रांनो, ही घटना खरी आहे. पोटची मुलगी संसाराची स्वप्न रंगत असतानाच तिची आई होणाऱ्या जावयासोबत पळून गेली. सासू आणि जावयाच्या व्हायरल लव्ह स्टोरीची सोशल मीडियावर सध्या तुफान चर्चा रंगली आहे. इतकेच नाही तर भावी जावयांनी तिच्या सासऱ्यासाठी एक निरोप सुद्धा पाठवला आहे. सासू आणि जावईची नेमकी ही व्हायरल लव्ह स्टोरी काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. ही घटना आहे उत्तर प्रदेशातील लखनौमधील अलीगड येथील. होणाऱ्या जावयासोबत सासूच पळून गेली आणि लेकीचं लग्न बाजूलाच राहिलं. संपूर्ण प्रकरण असे आहे की काही महिन्यापूर्वी मुलीचं लग्न ठरलं. त्यामुळे सासूने जावयाला एक मोबाईल गिफ्ट म्हणून दिलं. मुलगी तर राहिली बाजूलाच, सासू आणि jawai फोनवर तासनतास गप्पा मारू लागले. गप्पामधून त्यांचं सूत जुळलं आणि रात्रंदिवस फोनवर बोलू लागले. नवरा बाहेरगावी असल्यामुळे त्यांना कुठलेच बंधन नव्हते. त्यामुळे मुलगी बिनलग्नाची आणि बायको फरार अशी अवस्था त्याची झाली आहे. येत्या 16 एप्रिलला मुलीचं लग्न होतं. मुलगी आजारी पडल्यामुळे मुलीला दवाखान्यात ऍडमिट करून घेतलं होतं. नवरी मुलगी दवाखान्यात असल्याची संधी साधून तिच्या आईने जावयासोबत पळून गेली. गावागावात या प्रकरणाची चर्चा सुरू झाली असून सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसला आहे. ही धक्कादायक घटना अलीगडच्या मनोहरपूर गावात घडली आहे. ही घटना ऐकून पोलीस सुद्धा थक्क झाले आहेत. लग्नाची जोरदार तयारी सुरू होती. लग्नपत्रिका देखील वाटल्या गेल्या होत्या. सासू होणाऱ्या जावयाच्या प्रेमात पडली आणि जावयालाच पळून नेली. हे ऐकून सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसला. आईने केलेला विश्वासघात मुलीला पचला नाही. ती हॉस्पिटलमध्ये दाखल असून ती म्हणते की आई गेली तरी चालेल, परंतु माझे पैसे आणि दागिने परत मिळायला हवे, असे तिने म्हटले आहे. आपली आई घरातून सगळं काही घेऊन गेली आहे. घरात एक रुपयाही सोडलेला नाही. जवळपास 5 लाखांचे दागिने आणि 3 लाख रुपये रोख रक्कम घेऊन पळून गेली आहे, असे तिच्या मुलीने सांगितले आहे. मुलीचे वडील म्हणजेच पळून गेलेल्या बायकोचे पती पोलीस ठाण्यात बायकोला शोधण्याची मागणी करत आहे. माझ्या बायकोचा शोध घ्या आणि दागिने व पैसे मिळवून द्या, अशी विनंती महिलेच्या पतीने पोलिसांना विनंती केली आहे. सासूला पळवून नेणाऱ्या जावयाचा सासऱ्याला एक मेसेज हाती लागलेला असून त्यामध्ये जावयाने असे म्हटले आहे की, सासरे बुवा, तुमच्या लग्नाला 20 वर्षे झाली आहेत. या 20 वर्षात तुम्ही त्याला खूप त्रास दिला आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या पत्नीला आता विसरून जा असा निरोपच जावयाने सासऱ्याला दिला आहे. तर पीडित पतीने असे म्हटले आहे की ज्या मुलासोबत त्याच्या मुलीचं लग्न होणार होतं तो मुलगा मुलीच्या आईसोबत फोनवर तासनतास बोलायचा. मी बंगळुरूत नोकरी करतो. जेव्हा मी 3 महिन्यानंतर मुलीच्या लग्नासाठी घरी आलो तेव्हा मी पाहिलं की माझी पत्नी होणाऱ्या जावयासोबत फोनवर तासनतास बोलते, तर तिकडे लग्नाचे कपडे खरेदी करायला जात असल्याचा आपल्या कुटुंबियांना सांगून होणारा भावी जावई घराबाहेर पडला आणि नंतर वडिलांना फोन करून सांगितलं की मी आता घरी येणार नाही, मला शोधण्याचा प्रयत्न करू नका, असे आपल्या वडिलांना बोलून फोन स्विच ऑफ केला. मुलाचं असं बोलणं ऐकून वडिलांना आश्चर्याचा धक्काच बसला. आपल्या मुलाने कोणता कुटाणा केला की काय असे वडिलांना वाटू लागले. संध्याकाळपर्यंत तो घरी येईल किंवा फोन तरी करेल असे त्यांच्या कुटुंबियांना वाटले, परंतु रात्री बेरात्रीपर्यंत आपला मुलगा घरी आला नाही आणि फोन सुद्धा लागत नाही तेव्हा त्याच्या वडिलांनी काळजीपोटी त्याच्या होणाऱ्या सासरवाडीत फोन केला. माझा मुलगा तेथे आला होता का अशी चौकशी त्यांनी केली तेव्हा त्याला असे समजले की मुलीची आई सुद्धा संध्याकाळी घराबाहेर पडली होती आणि ती सुद्धा घरी आलेली नाही हे उघड झालं. जेव्हा मुलीच्या वडिलांनी घरातील कपाट तपासले तेव्हा तिच्या लक्षात आले की लग्नासाठी घेतलेले सर्व दागिने आणि 3 लाख रुपये रोख रक्कम गायब असल्याचे त्यांच्या निदर्शनात आले. यानंतर नवरी मुलगी या धक्क्याने दवाखान्यात, तिचे वडील बायकोसाठी पोलीस ठाण्यात आणि बायको होणाऱ्या जावयासोबत गेली पळून अशी अवस्था झाली. या घटनेमुळे दोन्ही कुटुंबांना धक्का बसलाय. मुलींच्या वडिलांच्या तक्रारीवरून दागिने, रोख रक्कम आणि सासूला पळवून नेल्याबद्दल भावी जावयाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा आणि देश विदेश घडामोडी या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.